निहाल तयार, पंचाच्या डाव्या साईडनी शेवटचा चेंडू घेऊन येतोय. इथे शॉर्ट पिच चेंडू होता, त्या ठिकाणी तैनात आहे रजत. मस्तने शरीरदृष्टी पहिली गेली ना रजतची, 16 का डोला जबरदस्त आहे. आणि तिथे आपण पाहतो चांगलं क्षेत्ररक्षण त्याचं. एक धाव या ठिकाणी कंप्लीट होते. एका धावेने 2 षटकाचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या स्कोर कार्ड प्रतिषटक 4च्या सरासरीने 8 या आकड्यावरती. येणारे 3 षटक कशा प्रकारे असतील जरूर या संधी देऊया आमच्या डीजेला.
Thank you master, धन्यवाद डीजे मास्टर. इथे पाहतोय आपण सरकार हॉटेलचे ओनर युवा उद्योजक विशालजी भवारे यांच्याकडून पारितोषिक लागलं गेलंय. षटकाराटीसाठी 1000 रुपयाचा पारितोषिक असेल, पण इथे आपण पाहतो षटकार नव्हे तर बॅक टू बॅक 2 चौकार आलेत. धावसंख्या स्कोर कार्ड 18 या आकड्यावरती आपण पाहतो. धावा आल्या नव्हत्या 2 षटकामध्ये, फक्त 8 होत्या, पण इथे आपण पाहतो आत्ता परत 4 चेंडूमध्ये 10 धावा आल्यात. 2 चेंडू शिल्लक आहे धनंजयचे. मंगेश दादा वैखरे असतील, कैलास दादा वैखरे असतील, किरण दादा शेळके असतील, आमचे भगवानजी दलवी असतील, जॉन्टी दादा दलवी असतील, हे पाहुण्यांना शोधतात, पाहुणे कुठे कुठे आहेत. आमचा विजय दादा यांनी आमची जेवणाची व्यवस्था चांगल्या सुरेखरीत्याने हाताला दिसतोय. विशाल असेल, गणेश असेल, त्यानंतर आमचा विवेक असेल, तुषार असेल आणि रोहिदास दादा वैखरे यांनी आपण पाहतो. त्यानंतर पप्पू दादा पेमारे, रामदासजी शिंगटे. बघा ज्यांची जे जे तुम्हाला स्टेजवरती दिसत नसतील ना ते तुम्हाला मैदानाच्या गोलाकार असतील, कारण स्वयंसेवकाच्या भूमिकेत आहेत. काही आयोजक व्यासपीठावरती आहेत, काही जण खाऊ गल्लीमध्ये, सर्वीकडे प्रत्येक ठिकाणी त्यांची नजर आहे, करडी नजर आहे. काही आयोजक पाहुणे कुठे आहेत, गेटातून कोणता पाहुणा आजूबाजूला येतो तो कॉल इथे गणेश दलवीला केला जातो. धनंजय पुन्हा एकदा तयार, शेवटचा चेंडू आहे. धावसंख्या स्कोर कार्ड जाऊन पोहोचली ती 19 या आकड्यावरती.
इथे प्रियेशच्या बॅटमधून चेंडू निघाला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. इथे कोणत्या प्रकारची चुकी नाही, फलंदाज होतोय का या ठिकाणी बाद. झटका. प्रियेश षटकार खेळण्याचा प्रयत्न होता. 3 षटकांचा खेळ समाप्त झाला. डिंग ब्रेक असेल तो परत संधी देऊया. आपण पाहतोय प्रतिषटक 7च्या सरासरीने, 6च्या सरासरीने आपण पाहतोय 6.33ची सरासरी राखली गेली. 19 धावा स्कोर कार्डवरती आहेत. 3 षटकांचा खेळ समाप्त झाला आहे. उर्वरित 2 षटक असेल. पाणी पोहोचवायचंय मैदानात, लगेच पाणी पोहोचवायचे. आणि आमचे चायवाले दादा आपण व्यासपीठावरती चाय घेऊन यायचे. हॅलो, सेकंड राऊंडला आपण पाहतोय या मॅच नंतर सुरुवात होणार आहे. ह्या इनिंग ब्रेक 2 षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय मार्केवाडी संघाचा कॅप्टन, त्याचबरोबर कलंबोली संघाचा कॅप्टन आपण तयार राहायचे. इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. मार्केवाडी संघ आपला कॅप्टन पाठवून ठेवा, कारण कलंबोली संघाचे कॅप्टन सर्व प्लेअर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे आपण उशीर करू नका. इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी आपला कॅप्टन या ठिकाणी पाठवायचे.
चला आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज साहिल. साहिल शेट्टीचा पहिला चेंडू समोर दिला, वैभवनी ओळखला पारखला आणि त्यानंतर चेंडूला ठोकला सीमारेषा पार. 7 धावेसाठी आलाय हा बेहतरीन षटकार. लगातार त्यांच्या ऑर्डर चालू आहेत. जिथे एवढ्या रजनी स्पर्धा झाल्या, दामतच्या मैदानावरती झालेली रजनी स्पर्धा आपण पाहतो, सावल्याच्या मैदानात झालेली रजनी स्पर्धा, वाकदच्या मैदानावरती रजनी स्पर्धा आपण पाहतोय. आता लगेच त्यांची तयारी चालू झाली पागरीच्या वाड्याच्या मैदानावरती सरपंच चषक 2025 16 तारखेपासून मित्रांनो सुरू होईल. सर्वांना मी आमंत्रित करतोय, आमची घरची स्पर्धा जरूर आपण त्या ठिकाणी या. शिवशाही ग्रुप कोल्हारे आयोजित स्पर्धा, नवनाथजी बागडे, महेशजी हजारे, जितू शिंगे, जयेश शिंगे, कृष्णा घाटे. आपण पाहतोय शिवसाई ग्रुप यांच्या माध्यमातून जी स्पर्धा पाहिली जाईल सरपंच चषक 2025, आपण जरूर त्या स्पर्धेमध्ये उपस्थित राहा मित्रांनो. गोलंदाज तयार. इथे पुन्हा एकदा लाजवाब फटका, साहिलच्या गोलंदाजीवरती चढवला हल्ला, रस मिळती 6, इथे 6 धावांचा डल्ला, ठोकणी दे.
षटकार आपण पाहायला गेले. धावसंख्या स्कोर कार्ड 31 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. पहिल्या 2 षटकामध्ये 8 धावा होत्या, 4-4 धावा आपण पाहिल्या. 3 षटकामध्ये 19 धावा होत्या. आता इथे 4 चेंडू आणि 12 धावा आल्यात. पाचवा चेंडू असेल साहिल पुन्हा एकदा त्या वैभव षटकाराचा बोलबाला. सध्या षटकाराची भाषा बोलत असताना मैदानात तर जरूर आपण पाहतोय. कॅच चेक करायची आहे का? ओके, जरूर कॅच चेक केली जाईल. Not out, NOTOUT, not out. इथे पाहतोय पंचांनी बोट उंच केले. OUTLBW पायचीत पकडलं गेलं विकेट, फलंदाज बाद, झटका ठोक डीजे.